नमस्कार मंडळी, आपण ऐकत आहात radiomarathi. बिग बॉस मराठीच्या यंदाच्या सीझनला आता रंग चढू लागलाय. बिग बॉसचा तिसरा आठवडा सुरू झाला असून सगळे स्पर्धक आता आपापला खेळ खेळू लागलेत. गुलीगत धोका म्हणजे सोशल मीडियावर पूर्णपणे पॉप्युलर असलेला सूरज चव्हाण आता कॉन्फिडेंटली बोलू लागलाय. त्यानं सगळ्यांचं लक्ष वेधलं तर आहेच. या सीझनमध्ये आक्रमक खेळणाऱ्या NikkiTamboli, अरबाज पटेल, वैभव चव्हाण, जान्हवी किल्लेकर यांच्या ग्रुपला आता सूरजनं चॅलेंज दिलंय. होय, तुम्ही बरोबर ऐकलं, सूरजनं चॅलेंज दिलंय. झालं असं की गार्डन एरियामध्ये सूरज आणि अभिजीत चव्हाण गप्पा मारत असतात. त्यावेळी सूरज म्हणतो की आता मी जोशात खेळणार, नडतो मी यांना, असं नडतो ना परत म्हणतील बारीक हाय पण लय बेकार हाय. त्यावेळी सूरजचा रोख हा निक्की अरबाजच्या ग्रुपवर असल्याचं म्हटलं जाते. निक्की अरबाज यांचा ग्रुप हा इतर सदस्यांवर अरेरावी करत असल्याचा आरोप अनेक जण करत आहे. भाऊचा धक्कामध्येही होस्ट रितेश देशमुखनं त्यांच्या ग्रुपची चांगलीच खरडपट्टी काढली आहे. त्यातच आता सूरजनं या ग्रुपला चॅलेंज केलंय. सूरज हे देखील म्हणतो की या घरात मी सगळ्यात शेवटी आलो होतो आणि या घरातून सर्वात शेवटी मीच जाणार. त्यावर अभिजीत सुद्धा त्याला म्हणतो की तू जिंकलास तर आम्हाला आनंदच आहे. त्यानंतर सूरज देवाकडं साकडं घालतो आणि म्हणतो, देवा मला तू ही ट्रॉफी जिंकूनच दे. आता सूरजला बिग बॉसची ट्रॉफी खरोखरच मिळते की नाही हे पाहण्यासाठी कलर्स टीव्हीवरती आणि जिओ सिनेमावरती रोज रात्री 9 वाजता पाहायला विसरू नका बिग बॉस सीझन 5. आणि हो, या घरातील इंटरेस्टिंग घडामोडी आणि गॉसिपसाठी radiomarathi या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि व्हिडिओ शेअर नक्की करा.